पिढ्यानपिढ्या चलत इलेली गाणी म्हणत सात रात्री जागवले जातात आणि सातव्या रात्री ह्या धाल्याची समाप्ती केली जाते. निसर्ग आणि देवांची नावं असलेली ही गाणी आजही मनाक भावतात आणि ऐकत राहावीशी वाटतात. धाल्यात बघण्यासारखे असता ता दोन बायकांचा लग्न. एक बाई नवरी बनता आणि एक बाई नवरो. केळवण, वरात अगदी सगळे विधी केले जातात. घर भरवणी लावल्यानंतर मांडावर इल्यार सोजयेचा गोड जेवण केला जाता. सकाळी मांडावर डुकराचो मजेशीर खेळ खेळलो जाता. म्हणजे एक मुलगो लपान रवता आणि बाकीची मुला तेका शोधून सादरीत गुंडाळून मांडावर आणतात, तेकाच डुकर म्हणतात. सरते शेवटी शेणान मांड शिंपलो जाता आणि मग धाल्याची समाप्ती केली जाता.